डिजिटल अरेस्टच्या नावाखाली होणाऱ्या फसवणुकीच्या सर्व प्रकरणांचा तपास सर्वोच्च न्यायालयानं सीबीआयकडे सोपवला आहे. तसंच डिजिटल अरेस्ट घोटाळा करण्यासाठी उघडण्यात आलेल्या बँक खात्यांमध्ये बँक कर्मचाऱ्यांचा सहभाग असेल तर त्याचा तपास करण्याचं संपूर्ण स्वातंत्र्य न्यायालयानं सीबीआयला दिलं आहे. भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत बँकर्सच्या संशयास्पद भूमिकांचा तपास सीबीआय करू शकेल असं न्यायालयानं म्हटलं आहे. डिजिटल अरेस्ट आणि ऑनलाईन फसवणुकीच्या वाढत्या प्रकरणांची स्वतःहून दखल घेत न्यायालयानं हे निर्देश दिले. ज्या राज्यांनी सीबीआयला तपासणीसाठी परवानगी दिलेली नाही त्यांनीही ही परवानगी द्यावी असं न्यायालयानं म्हटलं आहे. देशाबाहेरून अशा घोटाळ्यात मदत करणाऱ्यांना पकडण्यासाठी सीबीआयनं इंटरपोलची मदत घ्यावी, तसंच माहिती तंत्रज्ञानाशी संबंधित सर्व संस्थांनी सीबीआयला या प्रकरणी मदत करावी असं न्यायालयानं म्हटलं आहे. वक्फ सुधारणा कायद्याअंतर्गत.